आमच्या तुळशीच्या लग्नाला यायचं हा.
नमस्कार आणि श्री स्वामी समर्थ. तर आमच्याकडं काल ना तुळशीचं लग्न झालं. तर 2 तारखेपासून, 2 नोव्हेंबरपासून ते 5 नोव्हेंबरपर्यंत तुळशीचे लग्न करायची होती. तर प्रत्येकाला काहीतरी प्रॉब्लेम येत होता, म्हणून आम्ही ठरवलं की 5 नोव्हेंबरला तुळशीचे लग्न करूया, कारण त्या दिवशी त्रिपुरी पौर्णिमा पण असते, म्हणजे कार्तिक पौर्णिमा असते. तर या दिवशी आपल्याला दिवे लावून घ्यायचे असतात अंगणात, घरात. तर पहिलं तर आम्ही सर्वांनी मिळून तुळशीच्या लग्नाची तयारी सुरू केली. तर इथे रांगोळी वगैरे काढणं चालू होतं. तुळशीला असं सजवण्याचं काम चाललं होतं. तर वरती छोटासा मांडव घालायचा होता, म्हणून तो तुळशीला असा मांडव घालण्याचं कामही चालू होतं. आम्ही सगळ्यांनी मिळून अशी तयारी चालू केली होती. तर इथे महादेव अपार्टमेंटमध्ये कुठलाही कार्यक्रम असो, कोणाची बड्डे पार्टी असो किंवा कुठलाही कोजागिरी असो किंवा आता नवीन वर्ष येणार असेल ना, तर त्याची पार्टी असो, तर सर्व आम्ही सर्व मिळून करत असतो. कोण कोणाची वाट बघत नाही, पटापट काम करायला सुरुवात करतो. त्यामुळे कुठलाही कार्यक्रम असला की अगदी पटकन तयारी होते आणि खूप छानही वाटतं. असं एकत्रित काम करायला, कार्यक्रम करायला खूप आनंद येतो. तर आता इथे ना ह्या आराध्याचा बड्डे आहे, त्याच्यामुळे तीसुद्धा खूप खुश आहे आणि तिच्या बड्डेची सुद्धा पार्टी आहे, नंतर तुम्हाला दाखवणारच आहे. तर इथे आमच्या तुळशीची अशी तयारी झालेली आहे, असं छान नटून घेतलेलं आहे तुळशीला. तुळशीची अशी सर्व तयारी करून घेतल्यानंतर आम्ही आमची तयारी करण्यासाठी वरती गेलेलो आहोत. तर इथे अगोदर तुळशीच्या तयारीच्या अगोदर आम्ही पावभाजीसुद्धा बनवलेली आहे, कारण आराध्याचा बड्डे आहे, त्याच्यासाठी पावभाजी बनवली आहे. आणि तुळशीच्या लग्नासाठी चिवडा बनवलेला होता. म्हणजे ह्या महादेव अपार्टमेंटच्या ज्या आमच्या ओनर आहेत, लिंगायत मॅडम, त्यांनी सर्वांसाठी चिवडा बनवलेला होता. गेल्या वर्षी त्यांनी तुळशीच्या लग्नासाठी वडापाव दिले होते सर्वांना. तर आम्ही असं काही बनवायचं असेल तर आम्ही सर्वजण मिळूनच बनवतो, बाहेरचं विकत काही आणत नाही, कारण या मॅडमला बाहेरचं काही विकत आणलेलं आवडत नाही. त्या म्हणतात आपण एवढ्या जणी असताना बाहेरचं कशाला विकत खायचं. तर सर्वांनी मिळून आम्ही पावभाजी करून नंतर वरती तयारीला गेलेलो होतो. पावभाजी म्हणजे भाजी बनवली आणि पाव तर आपण विकतच आणतो. तर पावभाजी असाच मेनू ठरला होता, कारण तुळशीची लग्नाची पण तयारी करायची होती, त्यामुळे नुसती भाजी बनवून घेतली आणि पाव तरी विकतच आणले होते. तर तयारी करून इथे आलेलो आहोत आणि इथे छान असे दिवे लावून घेतलेले आहेत. अंगणात तुळस आणि शिखरावर कळस हीच आपल्या महाराष्ट्राची ओळख आहे असं म्हणायला काही हरकत नाही, कारण महाराष्ट्रातल्या प्रत्येक घरासमोर घरातल्या अंगणात तुळस दिसतेच. कारण आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये तुळशीला खूप महत्त्व आहे, ती खूप पवित्र समजली जाते. अंगणातल्या तुळशीशिवाय घराला शोभा नाही.
तर तुळस ही जशी धार्मिकदृष्ट्या महत्त्वाची असते तशीच ती आरोग्यदायीसुद्धा आहे. ती जर घराच्या भोवती असेल तर आपल्या आजूबाजूची हवा आहे ती शुद्ध होते. तर इथे बघा, पौर्णिमा असल्यामुळं पौर्णिमेचा चंद्र कसा खूप छान दिसत आहे आणि इथे आमची सर्वांची मिळून पूजा झालेली आहे. इकडे मुलांचं फटाके वाजवण्याचं काम चालू आहे. लग्न लागायच्या अगोदरपासूनच मुलांचं फटाके वाजवण्याचं काम चालू होतं. नंतर अशी आम्ही तुळशीला हळद लावायला घेतलेली आहे. तर एकेकीने हळद लावायच्या ऐवजी एकीनेच हळद लावून तिच्या हाताला हात लावून अशी हळद लावून घेतली, कारण नंतर बड्डेसुद्धा करायचा होता आराध्याचा आणि त्यामुळे उशीर झाला असता. त्यामुळे असे एकेकीने हळद लावण्यापेक्षा म्हटलं एकीनेच हळद लावून तिच्या हाताला हात लावून अशी तुळशीला मी हळद लावून घेतलेली आहे.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकं चिन्तामणि स्थेवरं लेण्याद्रि गिरिजात्मकं सुरवरदं विघ्नेश्वरं नोजरं ग्रामेणाञ्जन संस्थितं गणपति कुर्यात् सदा मंगल.
अशा मंगळाष्टिका म्हणून आम्ही तुळशीचं लग्न लावलेलं आहे. तुळशीच्या लग्न लागल्यानंतर हळदी कुंकू लावून सर्वांना असा प्रसाद वाटला जात होता. नंतर हे सर्व झाल्यानंतर आम्हाला आराध्याचे बड्डे सेलिब्रेशन करायचा होता. तर इथे आराध्याला ओवाळून घेतलं जात होतं. तर सर्वांनी मिळून तिचं औक्षण केलं गेलं आणि नंतर सर्वांचं असं फोटोशूटसुद्धा करून घेतलं. नंतर इथे बघा, मुलं फटाके उडवायला सुरुवात केली आहे. दिवाळीतील शेवटचा दिवस म्हणायला काही हरकत नाही, कारण तुळशीचे लग्न झाल्यानंतर दिवाळीच पूर्ण होते. दिवाळीतील सर्वात मोठा मुलांचा आनंद म्हणजे फटाके वाजवण्यात असतो. तर इथे नंतर सर्वांनी मिळून अशी पावभाजी खाऊन घेतलेली आहे. असं झालं आमच्या तुळशीचं लग्न. तुम्हाला आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.